ठेवा, डावा ब्रेक पकडून ठेवा. पुढचा पिरियड घेतोय. हां, ठीक आहे. पायर बॅलन्स घ्या, व्यवस्थित लावा, सरळ हँडल करा मॅडम. हां.
खूप जवळ आली ना.
थोडीशी पुढे घ्या, थोडी पुढे घ्या. तुमचं हँडल सरळच राहू द्या. तुम्ही इकडे या माझ्याकडे. आता अपोजिट साईड मारा, अपोजिट साईड करा हँडल आणि तसंच मागं मागं जा, जा मागं मागं. हां, आता परत अपोजिट साईड मारा हँडल, जा मागं मागं, पूर्ण अपोजिट जा. टर्न करायची पद्धत आहे ती. विरुद्ध दिशेने जर हँडल घेतलं तर गाडी सरळ लागते. लागली गाडी सरळ, व्हेरी गुड. विरुद्ध दिशेने जर मारलं, मागं मागं गेलं तर गाडी आपली सरळ लागते. चला, आता प्रॅक्टिस काय घ्यायची आपल्याला? 4 पावलं ब्रेक आणि मिरर, 4 पावलं ब्रेक आणि मिरर आलंच पाहिजे. गर्दीत चालायचं आहे म्हटल्यावर मिरर नाही, मिरर पाहिजे गाडीला. आणि बरं ठीक आहे, गाडी स्टार्ट करायची आहे, ब्रेक धरायचा. फर्स्ट ब्रेक पहिले काय आहे सगळं पहिले डावा ब्रेक दाबा, डावा ब्रेक दाबा, दाबला, चावी एकदाच ऑन, गाडी स्टार्ट. बस जरा थांबा तसंच. ठीक आहे, 4 पावलं ब्रेक घ्यायचं आहे. 4 पावलं झाले की लगेच मिरर पाहायचा की मागचा माणूस पण आपल्याला मागचं दिसलं पाहिजे. ठीक आहे, सोबत सोबत पूर्ण यू टर्न घ्यायचं आहे, टर्न नाही घ्यायचे, फक्त यू टर्न घ्यायचे 4 पावलं ब्रेकवर. चला, 4 पावलं झालं की मिरर बघायचंच, सवय टाका मिररला. बघा, खाली बघू नका, मिरर बघा, मिरर मिरर मिरर. हां चला, अरे 4 झालं की मिरर बघा. चला आणि मिरर घ्या. मिररमध्ये बघा मॅडम, मिररमध्ये बघा. पावलं झालं की मिरर घ्यायचा. चला मिरर बघा, आजूबाजूला गाडी बघा. चला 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 चला, मिरर बघा. 4 मिरर बघा, मिरर मिरर मिररचं प्रॅक्टिस घेतोय आपण. आजूबाजूची गाडी पण चेक करायची आहे. चला चलत राहा.